नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi. बातमी सर्वश्रेष्ठ दानाची. 20 जणांनी महाड येथील जनकल्याण रक्तपेढीत केले रक्तदान. उपक्रमाचे सर्वत्र होत आहे कौतुक. सामाजिक बांधिलकी आणि परंपरेला अर्थ देत महाड शहरातील तरुण Abhishek Mahadik यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त एक विशेष उपक्रम राबवला. त्यांच्या पुढाकाराने Janakalyan Raktpedhi Mahad येथे आयोजित Raktadan शिबिरात 20 जणांनी उत्साहाने रक्तदान केले. रक्तदानाच्या माध्यमातून समाजाप्रती आपली जबाबदारी जपण्याचा संदेश देत Abhishek Mahadik यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. वाढदिवस साजरा करण्याचा वेगळा आणि समाजहिताचा मार्ग तरुणांनी स्वीकारल्याने परिसरात सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. रक्तपेढी प्रशासनाने हा उपक्रम यशस्वी केल्याबद्दल सर्व रक्तदात्यांचे आभार मानले असून अशा उपक्रमांतून अधिकाधिक तरुणांनी पुढे येण्याचे आवाहन केले आहे.
मी अभिषेक संजय महाडिक. आज माझा वाढदिवस आहे. आज वाढदिवसाच्या निमित्ताने ब्लड बँक येथे मी माझ्या सर्व मित्रमंडळीसोबत रक्तदान केलं आहे. वाढदिवस मी एक म्हणजे आपण ज्या समाजात जगतो त्या समाजात काहीतरी देणं लागतो. त्यानिमित्त Janakalyan Raktpedhi Mahad येथे आज सर्व स्टाफच्या सहकार्याने ब्लड डोनेटचा कॅम्प व्यवस्थितरित्या पार झाला. तर माझ्या सर्व मित्रमंडळींनी ब्लड डोनेट केले. आपणही आपल्या वाढदिवसानिमित्त असं ब्लड डोनेट करावं ही आपणास मी विनंती करतो.